इंग्लंडमधील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम मधून आणण्यात येणारी waghnakh छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली खरी waghnakh नाहीत, असा दावा इतिहासाचे अभ्यासक indrajeet sawant यांनी केलाय. सावंत यांनी हा दावा केल्यानं या विषयावरून आता खळबळ उडाली असून नवा वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी ही waghnakh महाराष्ट्रात आणण्याची घोषणा केली होती. संग्रहालयाकडून मागवलेल्या माहितीनुसार ही waghnakh छत्रपती शिवाजी महाराज यांचीच आहेत असं सांगण्यात येत आहे. त्यानुसारच ही waghnakh आणण्याची तयारी राज्य सरकारकडून चालली होती. मात्र इतिहासाचे अभ्यासक indrajeet sawant यांनी वाघनखाच्या खरेपणाविषयी शंका उपस्थित केल्यानं राज्य सरकारची ही अडचण झाली आहे. ही waghnakh छत्रपती शिवाजी महाराज यांनी वापरलेली नाही, तर त्या वाघनखांची प्रतिकृती आहे. त्यामुळे या विषयात राज्य सरकारकडून तसंच मंत्री आणि संबंधित विभागाचे सचिव यांनी राज्यातल्या जनतेची फसवणूक केल्याची टीका केली आहे. या सर्वांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. सावंत यांच्या या दाव्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची खरी waghnakh कोणती या विषयावरून आता वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. इंग्लंडमधील संग्रहालयात असलेली waghnakh खरी नसल्याच्या दाव्याला पुष्टी देताना सावंत यांनी इतिहास अभ्यासक एच वेव्हरिज यांनी 1921 मध्ये केम्ब्रिज विद्यापीठात छापलेल्या लेखात व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम मध्ये असणारी waghnakh शिवरायांच्या वाघनखाची प्रतिकृती असल्याचा दाखला दिलाय. वाघनखांच्या या विषयावरून आता राज्यात नवा वाद होऊ शकतो. राज्य सरकारनं waghnakh आणण्याची घोषणा केली होती, मात्र या वाघनखाच्या खरेपणावरच संशय घेतला गेल्यानं आता सरकारची पंचायत झाली आहे. वाघनखांच्या खरेपणाचा सोक्षमोक्ष लावूनच राज्य सरकारला याबाबत अंतिम निर्णय घ्यावा लागणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा आणि बखर लाईव्हला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.